बोटाला बघू बघू बोटाला कुठं लागलंय? अयो बोटाला लागलं तुझ्या?
कुठं लागलं? काय लाग काय लाग काय लागलं?
काय लागलं तुझ्या?
काय लागलं?
हा
अं? काय लागलं तुला?
काय लागलं तुला? काय लागलं?
लागलं.
अयो काढलंस तू. कुठे बघू बोट चेंगरलेलं? हो ग काळं निघत झालं काय बघ ना. लागले. आ थांब थांब आई लावते, थांब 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 मी बांधतो इकडे, थांब
घाल त्याच्यात बोट. घाल याच्यात, ह्या ह्याच्यात बोट घाल.
थांब, आपण पट्टी करू तुला, पट्टी करू, थांब थांब
नाही तर ती
आपण पट्टी करू, थांब. इथं धरा असा कॅमेरा, थांब आपण लागलं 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 करू, पट्टी करू आपण. हे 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 धर की असं.
धरणं दे ना इकडं.
कुठे बोट निघत नाही पण हे लवकर लाव का?
लय दाबू नको. कवाडात उड गेलं ना, भदाड झालं पोटाचं रे. अयो देवा.
देवा बघू बघू बघू
हा दाखव ग बाई, कुठं शिक ग बाई.
ला दु दुखतंय ना तिथं? दुखतंय ना तिथं?
आता तिने काढ बनवते लगेच.
नाही निघत ते आता. नाही दुखा आता नाही ला नाही लागलं कुठं लागलं? बघू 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 लागलं कुठं? बाबू
फुका फुका त्याला फुका.
इथं बी लागलं का ह्या बोटाला? ओ लाग काय लागलं तुला? हे बांधायचं, हे हे बांधायचं का? हा बांधायचं? हा बस. हा हे बांध काय ते हाताला लागलं. अरे नको काढू सोरे, लागते ना इथं. भाऊ लागलं सोरीच्या हाताला.
ठेव ना काढते.
थांब मी काढतो, धर असं, थांब थांब मी काढतो, थांब कॅमेरा धर, थांब मी काढतो, थांब मग.
हा हा, हे लाव. हा थांब थांब. हा धर धर, हे लाव. हा धर. कोणतं लावायचंय? हे हे धर, हे धर, हे धर. हा हे धर. हा हे लाव, धर. काय लावू? हा धर, हे धर, हे धर. हा हे धर, हा हे.
त्याला कोणचं जमत नाही, राहू द्या बरं.
<laughs>